Salman Khan हा एकदा कुणाचा मित्र झाला की त्याच्यासाठी तो वाटेल ते करतो. काय म्हणताय, खरं वाटत नाही? अहो खरंच, याचा प्रत्यय त्याच्या अनेक मित्रांना आलाय. कसा ते तुम्हीच बघा. असं म्हणतात की चॅरिटी बिगिन्स ॲट होम आणि salman khan आहे त्याचं परफेक्ट उदाहरण. आपल्या एन जी ओद्वारे तो अनोळखी व्यक्तींसाठी मदत करतच असतो, पण आपल्या जवळच्या व्यक्तींसाठी तो असतो नेहमीच रेडी. यावेळी सलमानची नजर पडली आहे आपला बॉडीगार्ड शेरावर, तोच जो सलमानच्या सगळ्यात जवळ असतो. बातमी अशी आहे की बॉडीगार्डमध्ये सलमान प्ले करतोय लवली सिंगचा रोल, जो स्वतः एक बॉडीगार्ड आहे आणि या रोलसाठी सलमानला घालायचा होता युनिफॉर्म. कित्येक सिक्युरिटी फर्म्सनी त्याला त्यांचा युनिफॉर्म घालण्यासाठी अप्रोच केलं, त्यासाठी त्याला सात करोड रुपयांची ऑफरही देण्यात आली, पण सल्लू मियानं कुणाचंही ऐकलं नाही आणि अखेर तोच युनिफॉर्म घातला ज्यावर शेराच्या कंपनीचं नाव होतं. तसं तर यापूर्वी सलमानची मेहरबानी झाली होती आपला अजून एका बॉडीगार्ड नदीमवर, ज्यानं वॉन्टेडमध्ये पकडली होती सलमानची कॉलर आणि याच कारणासाठी त्यानं त्याची थप्पडही खाल्ली.
कॉलर छोड़, ये तेरा खास बटन है.
पण ही थप्पड नदीमनं नक्कीच एन्जॉय केली असेल. वॉन्टेडमध्येच सलमानची अजून एक जवळची व्यक्ती दिसली, ती म्हणजे संगीतकार साजिद, ज्यानं प्ले केला होता सलमानच्या फ्रेंडचा रोल. याशिवाय सलमान स्टारर प्रत्येक सिनेमाला साजिद वाजिदचंच संगीत असतं. नुकतीच बातमी आली आहे की या जोडीनं हाऊसफुल टू मध्ये शंकर एहसान लॉयला रिप्लेस केलंय. असं ऐकिवात आलंय की यामागेही सलमान खानच आहे, कारण हाऊसफुल टूचा प्रोड्युसर आहे साजिद नाडियाडवाला, जो सलमानच्या खास मित्रांपैकी एक आहे. वीरद्वारे बॉलिवूडमध्ये डेब्यू करणारी झरीन खानवरही सलमानचे अनंत उपकार आहेत, कारण त्याच्याच रेकमेंडेशननं झरीनला रेडीत स्पेशल अपिअरन्स करायला मिळाला. कदाचित हेच कारण आहे की जो एकदा सलमानशी जोडला गेला तो कधीच वेगळा होऊ शकला नाही, कारण फायदा त्याच्या जवळ राहण्यातच आहे. Bureau report, Saam Marathi.